महाराष्ट्राचे आपले कर्तबगार, लोकप्रिय व अतिशय धडाडीचे नेतृत्व केलेले मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांचा एक अल्पसा परिचय कीवर्ड म्हणून आपण करण्यात येथे देत आहोत. एकनाथ शिंदे यांचा जन्म 9 फेब्रुवारी 1964ला दरे, तालुका जावळी, जिल्हा सातारा येथे झाला. त्यानंतर त्यांचं कुटुंब उपजीविकेसाठी ठाण्याला आलं आणि ठाण्याला एकनाथ शिंदे हे मंगला हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये त्यांनी 11वी पास केली आणि त्यानंतर 2020ला यशवंतराव चव्हाण युनिव्हर्सिटी 20ला BA pass झाले. त्यांना डीलिट सुद्धा मिळालेले आहे. म्हणजे आता शिक्षणाच्या संदर्भात 11वीच्या शिक्षणानंतर एक रोजगाराचा प्रश्न होता. परत कुटुंब जरा आर्थिक विवंचनेमध्ये होतं. त्यासाठी त्यांनी कुटुंबासाठी व्यवसाय, रोजगार किंवा मिळेल ते काम, त्यांनी रिक्षासुद्धा चालवली. ते रिक्षा ड्रायव्हरसुद्धा आहेत. आज तीन चाकी सरकार म्हणून त्यांना एक बोललं जातं, तर तसाही प्रकार त्यामध्ये त्यांनी रिक्षा चालवली. पण एक महत्त्वाची गोष्ट त्यांच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आहे की त्यांनी संगत खूप मोठ्याची धरली. संगत ही माणसाला, माणसाचं जीवनमान घडवणार आहे, घडविते आणि संगत ही माणसाचं एक आयुष्य बदलून टाकते. तर त्यांची जी संगत होती ती ठाण्यामध्ये स्वर्गीय आनंद दिघे, दिघे साहेब, त्यांना दिघे म्हणायचं, ह्या मोठ्या नेत्याच्या संदर्भामध्ये ते काम करत होते आणि या नेत्याच्या संपर्कात होते. त्यांचं मार्गदर्शन त्यांना मिळत होतं. आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह किंवा उपजीविका करण्यासाठी ते रिक्षा चालवत होते, परंतु यांच्या संपर्कात आल्यामुळे त्यांनी राजकीय, सामाजिक, दहीहंडी असो, गणेशोत्सव असो किंवा इतर जे काही कार्यक्रम असतील त्यामध्ये यांनी सक्रिय भाग त्यांच्याबरोबर घेण्यास सुरुवात केली. त्यानंतर ते शिवसेनेचे एक काम करून वा एक नेते झाले किंवा कार्यकर्ते झाले असं म्हणा. त्यानंतर त्यांनी 1980ला आनंद दिघे शिवसेनाचे अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली 1980ला त्यांनी वागळे इस्टेट येथे कामगारांसाठी कामं करून, नेतृत्व करून कामगारांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि ते कामगार नेते झाले पुढं. आणि 1984ला त्याच आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली ते ठाणे शिवसेनेचे शाखा प्रमुख झाले, शाखा प्रमुख. आणि 1997ला ते 97, एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, 97ला ते ठाण्यातून ठाणे महानगरपालिकेत कॉर्पोरेटर म्हणून निवडून आले. त्यानंतर 2001ला आनंद शिंदे यांच्या निधनानंतर ठाणे महापालिकेचे ते पुनश्च प्रमुख नेते झाले. 2002ला ते पुन्हा निवडून आले ठाणे महानगरपालिकेत आणि 2004ला त्यांची विधानसभेवर निवडून झाली. त्यानंतर 2005ला ते ठाणे जिल्हा शिवसेनेचे प्रमुख झाले आनंद दिघे यांच्यानंतर. आणि 2000ला परत ते ठाणे मधून पुन्हा विधानसभेवर निवडून गेले. 2014ला पुन्हा विधानसभेवर निवडून गेले आणि ऑक्टोबर 2014 ते डिसेंबर 2014 ते विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून काम केलं. आणि 2014 ते 2019 PWD खात्याचे ते कॅबिनेट मंत्री होते, तसेच ठाण्याचे पालकमंत्री होते. 2018ला शिवसेनेचे नेते म्हणून त्यांची निवड झाली आणि 2019ला सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण खात्याचे मंत्री, तसेच अर्बन डेव्हलपमेंट, पब्लिक वर्क्स असे त्यांना विविध प्रकारची खाती मिळाली. 2020ला ठाण्याचे पालकमंत्री होते आणि 30 जून, मध्यंतरी कोविड आलं, त्या काळात ते काय तुमचं आसाम दौरा, कुठं काय झाडी डोंगर वगैरे तो प्रकार घडला आणि 30 जून 2022ला ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. म्हणजे हे जे कर्तृत्व आहे त्यांचं ते वैयक्तिक कर्तृत्व आहे. वैयक्तिक कर्तृत्व घडलं हे संगतीमुळं घडलं. आणि दुसरी एक महत्वाची बाब यामध्ये सर्वात महत्वाची सांगायची म्हणजे त्यांनी जी संगत धरली ती मोठ्या नेत्याची होती. त्या काळात बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे हे एकत्र म्हणजे शिवसेना निर्माणच करत होते आणि शिवसेनेचा खूप दर्जा होता.
तर या शिंदे मुख्यमंत्री यांच्या पत्नीचे नाव लता आहे. आता त्यांच्या जीवनामध्ये एक सर्वात वाईट गोष्ट घडली आणि ती 2000 मध्ये. त्यावेळेस आनंद दिघे होते. ते आपल्या दोन मुलाला एक 2 जून 2002ला ते आपल्या दोन मुलं, त्यांची दीपेश वय 11 आणि मुलगी शुभदा वय 8, या दोन मुलांना घेऊन ते दरे गावात सहज आपल्या गावी गेले होते. आणि ते करत असताना हे दोन मुलं बोटिंग करण्यासाठी जवळच्या तलावामध्ये, डोळामध्ये तिकडे गेले आणि तेथे त्यांची बोट उलटून आकस्मिक दोन्ही मुलांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर शिंदे हे विमनस्क अवस्थेत झाले. काय करावं काय नाही, डिप्रेशन मध्येच गेले असं. आणि त्यावेळेस काही करायचं नाही ना, कॉर्पोरेटर ना करायचं नाही, मला राजकारण करायचं नाही, समाजकारण नको किंवा काय नको किंवा काय नको, अशा एक डिप्रेशनच्या अवस्थेत, विमनस्क अवस्थेत ते त्यावेळेस राहिले आणि ते सत्य होतं. पण त्या काळामध्ये 2000ला त्यांना मानसिक, भावनिक आणि सर्व प्रकारची साथ दिली ती आनंद दिघे यांनी. आनंद दिघे यांनी त्यांना या नैराश्यातून बाहेर काढलं. म्हटले अरे अशा पद्धतीचं नाही. आणि आनंद दिघे यांना अगदी प्रथमपासूनच, त्यांचा उदय होण्यापासून हे मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे त्यांना ओळखत होते आणि ते जीवाभावाचे एकमेकाचे स्नेही पण होते. एवढं त्यांचा यांच्यावर जीव आणि यांचा त्यांच्यावर जीव असा प्रकार होता. पण पुढं 2001ला नंतर आनंद दिघे यांचं एक निधन झालं आणि मग जी संपूर्ण धुरा आहे ती या एकनाथ शिंदे यांच्यावर आली. एकनाथ शिंदे मग ठाणे जिल्हा शिवसेना प्रमुख झाले आणि मग पुढे त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली आणि दुःखही हळूहळू विरळत गेलं. नंतर त्यांना श्रीकांत वगैरे मुलगा झाला. तो आता लोकसभेचे सदस्य म्हणून दोनदा निवडून गेलेले आहेत ते पण. तर या वेळेस हा टर्निंग पॉइंट त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा आहे. आणि मग 2022ला धर्मवीर हा चित्रपट प्रवीण तरडे यांनी एक प्रदर्शित केला, काढला किंवा त्याचं शूटिंग केलं. त्यावेळेस त्यात एकनाथ शिंदे आनंद दिघे यांची जीवनकथा आहे त्या चित्रपटामध्ये. क्षितिज दाते यांनी एकनाथ शिंदे यांची भूमिका केली प्रथमपासूनची, लहानपणापासूनची. आणि एकनाथ शिंदे, खुद्द एकनाथ शिंदे यांनी धर्मवीर आनंद दिघे यांची भूमिका अगदी प्रथमपासूनच केलेली आहे. तेव्हा हे एक ॲट ए ग्लान्स म्हणजे अगदी थोडक्यात आपण या एकनाथ शिंदे या मुख्यमंत्र्याचा परिचय बघितला आहे. आणि हा जो परिचय आहे त्यांचा, अतिशय दुःखातून गेलेला माणूस आहे, स्वकष्टाने वर आलेला माणूस आहे. इतकंच नाही तर अत्यंत संघर्ष करीत, अत्यंत स्वकष्टाने, स्वप्रयत्नाने आणि स्वतःच्या एक जीवावर संकट झेलीत त्यांनी हे मुख्यमंत्रीपद मिळवलं आहे. हे काटेरी मुख्यमंत्रीपद आहे, कारण संपूर्ण जीवन त्यांनी यासाठी घातलेले आहे. लोक म्हणले रिक्षा चालवली असं तर रिक्षा चालवली, त्यानंतर स्वतःचे दोन मुलं गमावले, त्यानंतर एकंदरीत सर्वसामान्य काय कष्ट केले या एकनाथ शिंदे यांनी आपल्या उमेदीच्या काळामध्ये, कारण घर प्रपंच स्वतः चालवायचा होता संपूर्णपणे एकट्याच्या जीवावर. तेव्हा म्हणून यांचं हे कौतुक आहे आणि परमेश्वरानं त्यांच्या परिश्रमाचं हे चीज केलं असंही म्हणता येईल. आमचं ATM new world channel हे संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात सर्वजण बघत असतात. तरी आपणही हे चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा या चॅनलला आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बघा आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये, भारतात शेअर करीत जा आणि एक जास्तीत जास्त या व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.